550ला तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे पूर्ण.
पूर्ण ड्रेस भेटेल.
तुम्ही ते पाहाल तर ओढणी पण आहे. 750चा हा ड्रेस तुम्हाला मिळेल. सिंपल मध्ये इथे नेकला अशी डिझाईन आहे. ज्यांना असं सोबर लुक आवडतं तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. कलर वगैरे जातो का याचा?
कलरची गॅरंटी आहे.
हे असं वरचं जे गोल्डन आहे ते नाही जाणार.
ते नाही जाणार, नाही जातो, चेंज होईल.
आणि गेलं तर <laughs> चेंज होईल. ओके, गेलं तर चेंज होणार आहे. हॅलो एव्हरीवन, तुम्ही पाहताय lokmat sakhi. आज मी आले आहे पुण्यातील तुळशीबागेत आणि आज मी तुम्हाला सुंदर असे रेडीमेड ड्रेस स्वस्त आणि मस्त वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये दाखवणार आहे. सो या शॉपचं नाव आहे JAINY CREATION. चला आपण पाहूयात काय व्हरायटी आहे आणि प्राइस नेमकी काय आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे वेगवेगळे ड्रेस आहे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. दादा, इथे स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्या इथे?
550.
550. ओके, 550ला तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे पूर्ण.
पूर्ण ड्रेस भेटेल.
तुम्ही ते पाहाल तर ओढणी पण आहे, खाली पॅन्ट पण आहे. कोणता पॅटर्न आहे हा?
Cigarette pant.
Okay, so cigarette pant आहे ही. बरं, इथे खाली पण तुम्हाला अशी सुंदर अशी डिझाईन मिळते आणि इथे पाहाल नेक राऊंड मध्ये आहे आणि असं सुंदर पॅटर्न आहे. ओके, पुढे आपण पाहूयात. इथे लाईट पिंक कलरचा पण ड्रेस आहे. काय प्राइस आहे?
650.
650. ओके, 650ला तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. कपडा कोणता आहे दादा हा?
रिओन कपडा.
रियॉन कपडा. ओके, इथे पाहाल तर सुंदर डिझाईन आहे. ग्रीन येल्लो असं मिडलला डिझाईन आहे. पुढे पाहाल तर नेकला असं थोडंसं असं भरीव डिझाईन आहे. टिकल्या सुद्धा आहेत सिल्वर मध्ये. आणि खाली पॅन्ट पाहूयात आपण. Cigar pant, right?
Cigarette pant.
Okay, cigarette pant. सुंदर इथे पॅच सुद्धा आहे.
याच्यामध्ये साईज पण भेटेल, मीडियम से लेके XXL पण साईज.
ओके, सो ऑलमोस्ट बऱ्याच साईज यांच्याकडे अवेलेबल आहेत. पुढे इथे पाहू आपण, ब्ल्यू एक ड्रेस आहे, पाहू. ओ, कोणता कपडा आहे?
रिओन.
रियॉनचा कपडा आहे. ओढणी तुम्हाला कम्प्लीट डिझाईन मध्ये मिळेल.
ये सब कलर गारंटी है.
ओके, कलर नाही जाणार विशेष म्हणजे. आणि खाली cigarette pant, right?
Right.
Okay, हे बघा पॅन्ट जी आहे ती अशी मिळेल तुम्हाला. अगेन तुम्हाला हे थोडंसं असं भरीव मिळणार आहे डिझाईन मध्ये, राऊंड मध्ये. आणि प्राइस याची 750.
750.
ओके, बरं, जास्त घेतलं तर कमी होते का प्राइस?
कमी होईल, कमी होईल.
ओके, जर तुम्ही जास्त घेतलं तर प्राइसही तुम्हाला कमीमध्ये मिळणार आहे. पुढे आपण पाहूया. हे बघू, हा कोणता कपडा?
कॉटन.
ओके, कॉटन कपडा आहे. आणि प्राइस दादा याची?
650.
ओ, 650. खूप सुंदर ओढणी आहे. तुम्ही पाहाल तर या साईडला वेगळी डिझाईन आहे, मिडलला थोडी जाड आहे, नंतर मध्ये प्लेन आहे, अगेन डिझाईन. आणि वरचं जे टॉप आहे तुम्ही पाहाल तर इथे मिरर सुद्धा आहे. अगेन तुम्हाला राऊंड नेक मिळेल. आणि खाली पायजमा आपण पाहूयात.
अशा पद्धतीचा पायजमा तुम्हाला मिळणार आहे. वाव, प्राइस काय होती याची?
650.
650. ओके, पुढे इथे पाहूयात आपण. इथे खूप सुंदर असा लाईट पिस्ता, जरा वेगळा कलर आहे. आणि दादा पॅटर्न कोणता आहे हा?
Cigarette pant.
Cigarette pant. आणि प्राइस?
650.
ओके, 650 ला तुम्हाला मिळणार आहे. आणि कोणता कपडा कोणता आहे नेमका?
कॉटन.
ओके, कॉटन तुम्हाला 650 ला मिळणार आहे. इथे ओढणीची डिझाईन पाहाल तर भरलेली आहे थोडीफार. आणि मिडलला आपण पाहूयात नेकला अगेन तुम्हाला थोडंसं असं भरलेलं गोल्डन अशी याच्यावर टिकली आहे, पूर्ण भरलेला आहे. आणि खालचा जो पायजमा आहे तो ओढणीच्याच डिझाईन मध्ये तुम्हाला मिळणार आहे, ओढणीला मॅच. पुढे पाहूयात व्हाईट मध्ये. आणि प्राइस?
750.
ओके, 750चा हा ड्रेस तुम्हाला मिळेल. कॉटनच आहे ना हा पण?
हो.
ओ, कॉटन मध्ये आहे. अगेन तुम्हाला ओढणीची डिझाईन आहे ती थोडी अशी वेगवेगळी अशी मिळणार आहे. आणि नेक जो आहे त्यामध्ये असा पॅटर्न आहे नेकमध्ये, तुम्ही पाहाल तर खाली पायजमा जो आहे तो लाईन मध्ये तुम्हाला पायजमा मिळणार आहे. पिंक आणि व्हाईट असं सुंदर कॉम्बिनेशन आहे. पुढे पाहूयात. कितीला दादा हा?
700.
700. ओके, ओढणी जी आहे तुम्हाला अशी मिळणार आहे. खूप बारीक बारीक असं याच्यावरती डिझाईन आहे व्हाईट आणि गोल्डन मध्ये. आणि साईडला तुम्हाला असं मोठी फुलं अशी मिळणार आहेत गोल्डन मध्ये. बरं, हे कलर वगैरे जातो का याचा?
कलर गॅरंटी आहे.
हे असं वरचं जे गोल्डन आहे ते नाही जाणार. आणि गेलं तर?
ते नाही जाणार, नाही जातो, चेंज होईल.
गेलं तर <laughs> चेंज होईल. ओके, गेलं तर चेंज होणार आहे. ओके, सो कलर खूप उत्तम आहे, खूप वेगळा आणि छान कलर आहे. आणि पायजमा तुम्ही पाहाल तर हे बघा, ही डिझाईन आहे पायजम्यावर गोल्डन मध्ये, गोल्डन व्हाईट. ओके, पुढे पाहू आपण. डार्क ब्ल्यू म्हणू शकतो आपण याला, नेव्ही ब्ल्यू. तुम्हाला I think व्हिडिओमध्ये ब्लॅक दिसेल पण तो ब्लॅक नाहीये, डार्क नेव्ही ब्ल्यू आहे. यामध्ये इथे पाहाल तर तुम्ही पिंक गोल्डन अशी डिझाईन आहे. जवळून पाहाल तर लाईट ब्ल्यू मध्ये फुलं फुलं आहेत. आणि वरती पाहाल तर सुंदर अशी नेकवर डिझाईन आहे, पूर्ण अगेन मिररने वर्क केलेला आहे. इथे साईडला पण छान डिझाईन आहे ज्यामुळे खूप सुंदर लुक येत आहे. बरं, याची जी ओढणी आहे ती कॉटन नाहीये, राईट?
Chiffon, chiffon.
Chiffon ओढणी आहे. आणि पायजमा जो आहे तो सेम वरच्या ड्रेस वरच्या टॉपची जी डिझाईन आहे सेम तसंच आहे. म्हणजे फुल जो पॅटर्न आहे, डिझाईन आहे ते एक संथ तुम्हाला मिळणार आहे. ओढणी थोडीशी वेगळी मिळणार आहे, म्हणजे कपडा वेगळा आहे पण आतली जी प्रिंट आहे ती साधारण सेमच मिळणार आहे. ओके, पुढे परत तुम्हाला ग्रे मध्ये ड्रेस मिळेल. काय प्राइस याची?
750.
750. Okay, chiffon right?
Chiffon.
Okay, इथे तुम्ही साईडला पाहाल तर ड्रेसला जशी डिझाईन आहे तशी इथे लेस आहे. आणि ड्रेस पाहूयात आपण. हे बघा, ड्रेसवर व्हाईट मध्ये आणि गोल्डन या कॉम्बिनेशन मध्ये डिझाईन आहे.
अप्रतिम डिझाईन आहे. अगेन तुम्हाला नेक राऊंड मध्ये मिळणार आहे आणि इथे मिरर परत तुम्हाला मिळणार आहे. आणि पायजमा जो आहे तो पण खूप सुंदर आहे. बरं, इथे मरून कलर मध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे. इथे नेकला जर डिझाईन पाहाल तर यामुळे खूप छान लुक येत आहे. अगेन तुम्हाला इथे मिरर मध्ये असं वर्क मिळेल आणि गोल्डन अशी डिझाईन आहे. एकदम डार्क गोल्डन नाही, सिल्वर गोल्डन या मिडल कलर मध्ये आहे. आणि हा जर तुम्ही पाहाल तर बघा अशी मस्त याच्यावर डिझाईन आहे. बरं, हे सगळे 3/4 हँडचे आहेत ना?
हाँ, 3-4 हँड.
आतापर्यंत आपण जेवढे पाहिले ते सगळे 3/4 हँड मध्ये आहेत आणि यामध्ये साईज पण सगळ्यामध्ये अवेलेबल आहेत.
साईज मध्ये भेटून.
ओके, पायजमा जो आहे तो असा मिळेल, म्हणजे सेम जो वरचा टॉप आहे तसाच तुम्हाला पायजमा मिळणार आहे. ओढणीमध्ये थोडीशी डिझाईन तुम्हाला वेगळी मिळणार आहे. कपडा हा कॉटन आहे.
कॉटन.
ओके, पुढे पाहूयात आपण, या साईडला सुद्धा लावलेले आहेत. ओके, हा अम्ब्रेला आहे कम्प्लीट, राईट?
अम्ब्रेला.
आणि कोणता कपडा आहे हा?
रिओन.
ओके, बरं, इथे तुम्ही कॉम्बिनेशन पाहाल तर ग्रीन कॉम्बिनेशन आहे वरती नेक वरती. अगेन तुम्हाला गोल्डन मध्ये अशा टिकल्या मिळणार आहेत आणि खाली पायजमा या पद्धतीचा आहे बघा, प्लेन येल्लो आहे आणि खाली तुम्हाला ग्रीन जे वरती डिझाईन आहे नेकच्या इथे ते मिळणार आहे आणि सिल्वर.
अजीतो भाई कल की हमरो बनवा.
पुढे आपण व्हाईट मध्ये पाहूयात. व्हाईट मध्ये सुंदर डिझाईन आहे, लाईट पिंक ग्रे असं यात डिझाईन आहे.
कौन सा चाहिए?
खाली पाहाल तर हे बघा अशी डिझाईन आहे, इथे लेस आहे सुंदर. प्राइस काय दादा याची?
800.
800. आणि हा येल्लो 800.
800.
ओके, पायजमा तुम्हाला असा मिळणार आहे आणि ओढणी जी आहे ती हे बघा कॉटन आहे ना दादा?
हाँ, कॉटन.
ओके, पुढे आपण पाहू, हे सगळे कॉटन आहेत.
हाँ, कॉटन है, 800 प्राइस है.
ओके, आता पुढे मी जे दाखवणार आहे ते सगळे कॉटन मध्येच आहेत आणि प्राइस जी आहे ती 800 असणार आहे. बरं, ओढणी जी आहे तुम्हाला अशी मिळेल याची लाईट ब्ल्यू आणि आतला जो ड्रेस आहे वरचा टॉप, याच्यावर तुम्ही पाहाल तर सगळ्यांपेक्षा थोडं हे वेगळं आहे.
हा पूर्ण ड्रेस पटियाला मध्ये, प्लाझो मध्ये. बाजूला भेटेल पटियाला मध्ये.
इथे मस्त अशी नॉट आहे आणि वर नेक पाहाल तर राऊंड मध्ये नेक आहे.
कुठे भेटेल? बाजूला.
अगेन हे 3/4 तुम्हाला मिळेल. इथे मस्त अशी म्हणजे तुमच्या कमरेपर्यंत छान फिट बसणार आहे. खाली असा घेर येणार आहे. तुम्ही इथे पाहाल तर सुंदर सिल्वर मध्ये अशी डिझाईन आहे, लेस सारखी असं लावलेलं आहे आणि पायजमा जो तुम्हाला मिळणार आहे तो प्लेन स्काय ब्ल्यू मध्ये मिळणार आहे.
अजीतो भाई कल की हमरो दुकान में बनवावेला, वो अपन बनाते.
ओके, वाव, हा कलर खूप सुंदर आहे ऍक्च्युली. अबोली माझा फेवरेट कलर आहे. इथे पाहाल तर व्हाईट अशी डिझाईन आहे याच्यावरती थोडीशी, बाकी पूर्ण प्लेन आहे आणि मिडलला तुम्हाला व्हाईट वरती अबोली कलरची डिझाईन मिळेल.
जीतो भाई खुलवा लेंगे अपन.
त्यानंतर ग्रीन सुद्धा आहे. वर पाहाल तर सुंदर असं नेकला वर्क केलेला आहे आणि पायजमा जो आहे तो तुम्हाला ह्या पद्धतीचा मिळेल. ओके, पुढे पाहू आपण डार्क ब्ल्यू.
ओढणी जी आहे ती तुम्हाला अशी प्रिंटेड मिळेल फुला फुलांची आणि इथे सुंदर अशी लेस लावलेली आहे गोल्डन मध्ये, त्यामुळे छान वाटतंय. आणि मिडलला जर तुम्ही पाहाल वरती तर अगेन भरलेला आहे. इथे परत तुम्हाला मिरर वर्क मिळेल आणि टिकल्या आहेत गोल्डन मध्ये, सुंदर वर्क केलेला आहे. आणि पायजमा आपण पाहूयात, हा असा पायजमा तुम्हाला मिळणार आहे. ओके, पुढे पाहूयात. इथे एवढे असे ड्रेस आहेत रेडीमेड, स्वस्त आणि मस्त. तुम्ही आलात की नक्कीच कन्फ्युज व्हाल. ओके, हा एक ब्ल्यू मध्ये आहे. वाव, तुम्ही नेकला पाहाल ना तर व्हाईट मध्ये सुंदर अशी डिझाईन आहे, मस्त. आणि इथे अगेन तुम्हाला गोल्डन मध्ये टिकल्या मिळतील आणि वरती राऊंड मध्ये आहे आणि इथे जी सुंदर लेस लावलेली आहे त्यामुळे खूप छान असं वाटतंय. आणि खाली आपण पाहूयात पायजमा प्लेन व्हाईट आणि त्याच्यावरती तुम्हाला फुलांची अशी डिझाईन मिळणार आहे ह्याच कलर मध्ये. ओके, पुढे पाहू. या ठिकाणी तुम्ही पाहाल तर खूप सुंदर असे फॅन्सी ड्रेस आहेत सिगारेट पॅन्ट मध्ये. दादा, काय प्राइस आहे याची?
1000.
ओके, 1000 रुपयाला तुम्हाला सुंदर असा ड्रेस मिळणार आहे. कपडा कोणता आहे हा? कपडा कोणता आहे दादा?
कौन सा?
हा कपडा सिल्क मध्ये.
सिल्क में.
ओके, तुम्ही इथे पाहाल तर सिंपल सोबर असा सुंदर ड्रेस आहे आणि याच्यावर सुंदर अशी डिझाईन आहे, छोटी मोठी अशी डिझाईन आहे. आणि नेक पाहाल तर राऊंड मध्ये नेक आहे आणि इथे बटन्स आहेत. वाव. आणि खाली पायजमा जो आहे तो प्लेन आहे सिगारेट पॅन्ट मध्ये आणि ओढणी जी आहे ती तुम्हाला अशी मिळणार आहे. हा वेगळा कपडा आहे ना ओढणीचा?
हो, शिफॉन.
ओके, ओढणी पण खूप छान आहे. इथे पाहाल तर साईडला तुम्हाला अशी डिझाईन मिळेल गोल्डन मध्ये. बरं, ही प्लेन नसून याच्यावर थोडंसं झिगझॅग मध्ये पॅटर्न आहे आणि लाईट पिंक येल्लो असं कॉम्बिनेशन आहे. पुढे आपण पाहूयात येल्लो मध्ये मस्टर्ड कलर, आपण ज्याला बोलतो मस्टर्ड येल्लो, तो आहे हा. आणि प्राइस दादा याची?
1000.
ओके, 1000 रुपयाला तुम्हाला मिळेल. सुंदर अशी लेस आहे गोल्डन मध्ये आणि इथे पाहाल नेकला तर मिरर आहे मिडलला आणि साईडला छान असं वर्क आहे इथे तुम्ही पाहाल तर. आणि मस्त छोटी छोटी अशी डिझाईन आहे. ज्यांना असं सिम्पल छोट्या डिझाईन मध्ये आवडत असतील, असे कलर आवडत असतील तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. पायजमा जो आहे तो सिगारेट पॅन्ट मध्ये आहे. पुढे पाहूयात आपण अगेन ऑफ व्हाईट, खूप ऑफ व्हाईट इथे आहेत. इथे ओढणी जी आहे ती तुम्हाला पूर्ण डिझाईन मध्ये अशी भरलेली मिळेल आणि सिम्पल मध्ये इथे नेकला अशी डिझाईन आहे. ज्यांना असं सोबर लुक आवडतं तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथे थोडीशी अशी खाली डिझाईन असेल या पद्धतीची आणि साईडला अशी डिझाईन आहे. सिम्पल सोबर 1000 रुपये, राईट? ओके, हे सगळे पुढचे 1000चे आहेत का?
हो.
सो जे पुढे जेवढे आहेत ड्रेस सगळे 1000चे आहेत. आता आपण शॉर्ट मध्ये पाहूयात.
अबोली कलर आहे, लाईट अबोली, सुंदर वर्क आहे, व्हाईट गोल्डन. इथे मस्त असं नेकला डिझाईन आहे व्हाईट मध्ये, अप्रतिम. खाली पण याची सिगारेट पॅन्ट आहे. बरं, इथे नेटची ओढणी आहे या ब्ल्यू ड्रेसला. अगेन तुम्हाला इथे क्लोज असं नेक मिळेल आणि गळ्याला पाहाल तर राऊंड मध्ये इथे खूप सुंदर असं वर्क आहे गोल्डन मध्ये पूर्ण भरलेलं.
ते कमीमध्ये आहे, 700.
किती? 700. ओके, हे इथून 700चे आहेत. आपण जे मागचे फॅन्सी जे पाहिले ते 1000 रुपयाला इथे तुम्हाला मिळतील. बरं, हे फिक्स रेट आहे दादा, जास्त घेतले तरीही?
हो, कमी होईल.
ओके, जर जास्त घेतलं तर तुम्हाला याहीपेक्षा कमी प्राइसमध्ये इथे ड्रेस मिळणार आहेत. इथे पाहाल तर सुंदर अशी डिझाईन आहे, सुंदर कलर आहे, ब्राऊन आणि येल्लो असं कॉम्बिनेशन आहे आणि वरचं जे आहे ते असं आहे, वरचं टॉप आणि पायजमा जो आहे तो ह्या पद्धतीचा तुम्हाला मिळेल. ओके, पुढे आता व्हाईट अजून एक आहे, तो पण आपण पाहू. हे बघा, अगेन याला मस्त अशी नेट आहे व्हाईट मध्ये, याच्यावर मस्त वर्क आहे व्हाईट मध्येच. आणि इथे पाहाल तर खूप छान गोल्डन मध्ये असे टिकल्या आहेत, छोटी छोटी अशी फुलं आहेत आणि याच्यावरती गोल्डन असे लाईन मध्ये टिकल्या आहेत. आणि खाली जर पाहाल तर सुंदर अशी डिझाईन आहे, सुंदर पॅटर्न आहे आणि पायजमा जो आहे तो अशा पद्धतीचा आहे. अशा प्रकारे खूप सुंदर आपण स्वस्त असे ड्रेस पाहिले. बरं, आपण दादाला विचारूयात हे शॉप ओपन कधी होतं आणि बंद कधी होतं?
बंद कधी नहीं है, सगळे चालू है. 10 बजे सुबह से 10 बजे शाम तक चालू रहते हैं,
ओके, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे शॉप असतं. 365 डेज सुरू असतं, कधीच बंद नसतं. असं कोणत्याच वारी हे बंद नाही, 365 डेज सुरू आहे.
कधी बंद नहीं.
अशा प्रकारे खूप सुंदर आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये छान असे स्वस्त आणि मस्त ड्रेस पाहिले. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा lokmat sakhi.